बस धडा मैत्री वाचण्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. मैत्री चाटते गाय होऊन मना, चाटते मैत्री गाय होऊन मना. जाबिलग तू तिला, जाबिलग तू तिला वासरासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्या.
पर्दे के पीछे बैठी सावल गोरी, थाम के तेरे मेरे मन की डोरी, ये डोरी ना टूटे, ये बंधन ना छूटे, भोर होने वाली है अब रहना है थोड़ी, चरम पम सर को झुकाए तू बैठा क्यों है यार, गोरी से नैना जोड़ फिर दुनिया से बोल, एक दिन बिक जाएगा माटी के मोल, जग में रह जाएंगे प्यारे तेरे बोल. ला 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 ला. Thank you.
ना देखी सबकी यारी मेरा दिल जलाओ ना, रूठे तो हुजूर पे ऐसे हो खफा, रूठे तो हुजूर ते मेरी क्या खता, छोटे से कसूर पे ऐसे हो खफा, रूठे तो हुजूर ते मेरी क्या खता. देखो दिल न तोड़ो, छोड़ो हाथ छोड़ो, देखो दिल न तोड़ो, छोड़ो हाथ छोड़ो, छोड़ दिया तो हाथ मुलोगे समझे अजी समझे, अच्छा जी मैं हारे चलो मान जाओ ना, देखी सबकी यारी मेरा दिल जलाओ ना, अच्छा जी मैं हारे चलो मान जाओ ना, देखी सबकी यारी मेरा दिल जलाओ ना. Thank you.
देशील का?
सखी मंद झाल्या तारका, आता तरी येशील का?
चला दोस्त हो आयुष्यावर बोलू काही, उगाच वळसे शब्दांचे हे देत रहा तू, उगाच वळसे शब्दांचे हे देत रहा तू, उगाच वळसे शब्दांचे हे देत रहा तू. भिडले नाहीत डोळे तोवर बोलू काही, भिडले नाहीत डोळे तोवर बोलू काही. चला दोस्त हो आयुष्यावर बोलू काही. तुफान पाहून तीरावर कुजबुजल्या होड्या, तुफान पाहून तीरावर कुजबुजल्या होड्या, तुफान पाहून तीरावर कुजबुजल्या होड्या. पाठ फिरू दे त्याची नंतर बोलू काही, पाठ फिरू दे त्याची नंतर बोलू काही. चला दोस्त हो आयुष्यावर बोलू का.
हम भी नहीं, महलों में तुम हो तो सड़कों पे हम भी नहीं. प्यार करके कहती हो शादीशुदा हो, कान खोल के सुन लो, कुंवारे हम भी नहीं.
जसे मुझको दफना कर वो जब वापस जाएंगे, साथ रबीबों के वो जश्न मनाएंगे, म्हणजे लाईक that. हा नाही सर, सांगा ना. नाही, थोडं मला थीम वाईज जायचं सर. प्रस्ताव नाही सर, गाण्याची प्रस्तावना नाही सर. हा, त्यानंतर जा बेवफा जा, हमें प्यार नहीं करना, जा बेवफा जा, हमें प्यार नहीं करना. या टाईपचे गाणे मध्ये आपल्याला कुठे ऐकायला मिळतात? ट्रक ड्रायव्हर, ट्रॅक्टर ड्रायव्हर, काळी पिवळी ड्रायव्हर, म्हणजे स्पेसिफिक ती आठवण येते आपल्याला त्यावेळेस. जसं आपण अचानक ते गाणं ऐकलं, आशिक बनाया आशिक बनाया आपण, तर ते 10वी 12वीच्या काळात चोरून चोरून आपण पिक्चर पाहायला जायचो, मर्डर वगैरे, त्याची आठवण येते अचानक. त्यानंतर बघा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. हे आवडलं का आपल्याला अचानक एखाद्या कॉलेज जीवनातलं एकदम म्हणजे अतिशय जिवलग अशा मित्राची आठवण येते. जसं माझा वैभव नावाचा मित्र होता, म्हणजे आजही मैत्री मित्र याची जेव्हा आठवण येते तेव्हा माझा वैभव मुरके नांदेडचा मित्र आहे, त्याची मला म्हणजे एकदम आठवण येते, त्याची म्हणजे पक्की आठवण येते. मित्र म्हणजे स्टार्ट वैभव, मग बाकी मित्र तर खरंच खूप आहे आपले, म्हणजे इथं बसलेले सर्वच एकदम प्रिय मित्र आहेत, त्यात शंकाच नाही. पण ते जे 10वी 12वीचे ते अटॅचमेंट. सांगायचा उद्देश म्हणजे प्रत्येक गाण्यासोबत आपल्या भावना जोडलेल्या असतात, ते वेळ जोडलेला असतो, त्या गाण्यासोबत बरोबर ती आठवण येते. जसं मागे आपल्या एका आता प्राण सरांनी आपल्याला त्या सातबारा हॉलला कार्यक्रम घेतला होता, तेव्हा मी एक ते गाणं म्हटलं होतं की सॉरी, एक मिनिट, आठवत नाही ते. त्या गाण्यासोबत एक वेगळीच भावना आणखी जोडलेली होती. आता बघा, एक गाणं मी आता या ठिकाणी असं सादर करतोय की ते गाणं आपल्याला खरोखर एक जीवनाचा सार या ठिकाणी शिकवून जातं. बऱ्याचदा आपण प्रवासात किंवा अचानक एखाद्या ठिकाणी आपण एखादं गाणं ऐकतो, गाणं असतो ना, आपल्याला अचानक त्याच्यामध्ये इतका बोध मिळून जातो की खूप जीवन कसं जगावं. बघा, आपल्या सगळ्यात एक सर्वात चांगला एक विषय असतो की जीवन कसं जगावं. तर आपले तहसीलदार साहेब आपल्याला प्रत्येक मीटिंगमध्ये कामाच्या व्यतिरिक्त एक वेगळी स्टोरी का सांगत असतात की त्यांना माहिती की एक चांगलं व्यक्तिमत्व या ठिकाणी तयार झालं पाहिजे, तुमचं एक इतर जीवनामध्ये त्याचा उपयोग झाला पाहिजे. यासाठी जीवन जगण्याच्या त्या अनेक पद्धती आपल्याला शिकवतात, म्हणजे मोस्टली कामासोबतच. तर मी हेच म्हणेल की जीवन माणसाने कसं जगावं हे सांगणारं मी या ठिकाणी छोटंसं एक गाणं सादर करतोय की कोणी जर म्हटलं जीवन कसं जगावं, तर जीवन या प्रकारे जीवन जगलं पाहिजे. किसी के मुस्कुराहटों पे हो निसार, किसी का दर्द मिल सके तो ले उधार, किसी के वास्ते हो तेरे दिल में प्यार, जीना इसी का नाम है. बघा, कुणाचं दुःख आपल्याला वाटून घेता आलं पाहिजे, कुणाच्या सुखदुःखात आपल्याला सहभागी होता आलं पाहिजे. आणि आपल्याला बऱ्याचदा वाटतं की आपण कुणाला दुःख वाटण्यासाठी, कुणाला मदत करण्यासाठी आपण श्रीमंत पाहिजे, खूप श्रीमंत पाहिजे. परंतु गरीब लोक सुख वाटत नाही असं नक्कीच नाही. ते देखील भरभरून मोकळ्या हाताने, दोन्ही हाताने भरभरून या ठिकाणी सुख वाटू शकतात, सुख वाटतात. ते सांगणारं आपलं पुढचं कडवं आहे याचं. माना अपनी जेब से फकीर है, फिर भी यारो दिल के हम अमीर है. माना अपनी जेब से फकीर है, फिर भी यारो दिल के हम अमीर है. कि मर के भी किसी को याद आएंगे, किसी के आंसुओं में मुस्कुराएंगे. कहेगा फूल हर कली से बार बार, जीना इसी का नाम है. माना अपनी जेब से फकीर है, फिर भी यारो दिल के हम अमीर है. यानंतर बघा आपल्याला, सॉरी, माना अपनी जेब से फकीर है, फिर भी यारो दिल के हम अमीर है. मिटे जो प्यार के लिए वो जिंदगी, जले बहार के लिए वो जिंदगी, किसी को हो ना हो हमें तो एतबार, जीना इसी का नाम है. एका सुंदर शायरने असं लिहून ठेवलंय की म्हणजे इस गाने के लफ्जों को अपने घरों के दीवारों में लगा लो, अक्सर हम जीने की राह भूल जाते हैं. बघा, इस गाने के लफ्जों को आप दीवार पे लगा लो, अक्सर हम जीने की राह भूल जाते हैं. तर असं आपल्याला वेळोवेळी जीवन जगण्याची पद्धत शिकवणार असं हे गाणं आहे. बघा, आपलं माणसाची माणसाची प्रेम असलं, संबंध असले तरच हे जीवन चालेल. रिश्ता दिल से दिल के एतबार का, जिंदा है हमी से नाम प्यार का. रिश्ता दिल से दिल के एतबार का, जिंदा है हमी से नाम प्यार का. कि मर के भी किसी को याद आएंगे, किसी के आंसुओं में मुस्कुराएंगे. कहेगा फूल हर कली से बार बार, जीना इसी का नाम है. म्हणजे see how beautiful lines are this. म्हणजे कहेगा फूल हर कली से बार बार. म्हणजे आपल्या आपल्या जसं आता डिपार्टमेंटमध्ये हायरार्की असते, आपला अनेक प्रत्येक सिनियर आपल्या ज्युनियरला सांगेल, प्रत्येक घरातला मोठा आपल्या लहान यांना सांगेल की जीना इसी का नाम है. कशा प्रकारे? किसी के मुस्कुराहटों पे हो निसार, किसी का दर्द मिल सके तो ले उधार, किसी के वास्ते हो तेरे दिल में प्यार, जीना इसी का नाम है, जीना इसी का नाम है, वरना जीना बेकार है. Thank you.
लई झालं. आणि दुसरा शेर आहे सर एक असा की कसा धरावा नेम तुझ्यावर, अजूनही प्रेम तुझ्यावर. कसा धरावा नेम तुझ्यावर, अजूनही प्रेम तुझ्यावर. तू ऐवज दुसऱ्याची वेडी, कसा करू मी क्लेम तुझ्यावर.
आज पुन्हा भरदुपारी बरसून गेल्या श्रावण सरी, वहीत जपलेलं पिंपळपान पुन्हा थोडं हिरवं झालं. आषाढ श्रावण आले गेले, प्रेम करायचं राहून गेलं. सखे पापण्यांच्या कडा रेखताना किती आरशाने खुळे व्हायचे, लळा लावला तू खुळ्या आरशाला, आता काजळाने कुठे जायचे.
तर मग शेवटी त्याला काय सापडतं, अशी ती कविता आहे. अंतरीची साद ऐकता मनमंदिराचा गाभारा दिसला. पायरीशीच श्वास थांबता गाभारी शून्य भासला. शून्यात हरवता हरवता लागले किती डोह, किनारी येताना मात्र चक्रव्यूहात जीव फसला. पुरते तुटले सारे मनोरे, आशयाचा ना इशारा कळला. समरागिणी छेडता स्वतःशी मृगजळाचाच मूळ गाठला. मनामनाच्या द्वंद्वात शेवटी शून्याचाच विजय झाला. वळून बघता नव्याने पुन्हा शून्यात श्रीहरी हसला, शून्यात श्रीहरी हसला.
बोलावल्या वाचूनही मृत्यू जरी आला इथे, बोलावल्या वाचूनही मृत्यू जरी आला इथे, थांबेल तोही पळभरी, थांबेल तोही पळभरी, पण सांग तू येशील का, येशील का, सखी मंद झाल्या.
बीत जाए ना ये सवालों में, बीत जाए ना ये सवालों में, इस जवानी.
पावसाची गाज काही भास गच्च दाट, कधी धुसर धुसर एक वादळाची वाट.
स्वप्नामध्ये तिला बघाया, स्वप्नामध्ये तिला बघाया मी फार झुरत होतो.
माती पाणी उजेड वारा, तूच विचारसी सर्व पसारा. आभाळच मग ये आकारा, तुझ्या घटांच्या उतरंडीला नसे अंत न पार, तू वेडा कुंभार विठ्ठला, तू वेडा कुंभार.
लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातला साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. झाला क्लोज आता वाईट, मान वरती ओके राईट, फोटो काढतो असा होणार ज्याने वातावरण टाईट. मस्त खुशीमध्ये बायको माझी करीन पिलो फाईट, माझा होऊ दे पगार गिफ्ट करतो रिंग लाईट. नको मला चहा खारी आता जेवण करून जाईन, सेलिब्रिटी तू मी तुझा पीए बनून राहीन. येणार सेल्फीसाठी क्राऊड मला फील होणार प्राऊड, जाशील इन्स्टावर लाईव्ह आणि मी कमेंट करत पाहिन. करीन कष्ट माझ्या पैशाने घेणार मेकअप किट, राजा होणार मी इन्स्टाची स्टार. हाय गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. किती मी क्यूट किती गोड किती छान, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
माझी सिंपल नसले जरी डिंपल, हिरोईन दिसते मी हिरोईन. थोडे दिवस थांब, अशी लाईन लागीन लांब, मी पण बनूनच दाखवीन हिरोईन. माझी चाशनी तू माझी खास, मी तुझा समर्थक उद्या पण आज मी बोललेलो किस मी, ती बोलली आज नाही म्हणू नको म्हणे इम्रान हाशमी. माथ्याची टिकली, पैंजण बांगडी, हिऱ्याची अंगठी, मारुती कार बी, चांदीचं कंगण, सोन्याचं गंठन करेन गिफ्ट हा करत मजाक नाही. पुरी करीन तुझी हर एक विश, नको करू शंका ना सवाल. हाय गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते ती भारी म्हणे फोटो माझा काढ.